तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाकडून लॉटरी जाहीर झालेली आहे आणि या लॉटरी अंतर्गत जवळजवळ सव्वा चार हजार घरे ही लॉटरीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमकं या घरांचे डिटेल्स काय आहेत हे आपण अग-, अगोदरच्या भागात पाहिलेले आहे. नेमका घरांची किंमत असेल, कार्पेट एरिया असेल किंवा इतर डिटेल आपण पाहिलेले आहेत. पण आज आपण नेमका या लॉटरी संदर्भात संक्षिप्त आढावा घेणार आहोत. म्हणजे काय तर मी नेम, नेम, नेमकं वेळापत्रक काय आहे, एकूण कोणत्या योजनेसाठी किती घरे आहेत, नेमकं यासाठी उत्पन्नाची अट काय आहे, नेमकं तुम्हाला अनामत रक्कम किती भरायची आहे आणि कागदपत्रे कोणती कोणती सादर करायची आहेत, या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, पुणे मंडळाने जे काही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे त्या ठिकाणी जवळजवळ सव्वा सहा हजार घरे आहेत, पण त्याच्यापैकी सव्वा चार हजार घरे फक्त लॉटरीसाठी आहेत आणि उर्वरित घरे ही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता विशेष सांगायचं म्हणजे पंधरा टक्के सामाजिक योजना आणि वीस टक्के सर्वसमावेशक योजना, ज्या योजनेला खूप चांगला प्रतिसाद मिळतो त्या योजनेसाठी सुद्धा सव्वा चार हजार घरे ही कुठेतरी उपलब्ध असल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून यावेळेस वीस टक्के आणि पंधरा टक्के अंतर्गत जे काही खाजगी विकासकांची घरे आहेत ती घरे जिंकण्याची संधी नक्कीच उपलब्ध झालेली आहे. सर्वप्रथम मित्रांनो, आपण पाहूया की नेमकं कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती योज-, कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती घरे आहेत. कारण आपण पाहिलेलं आहे की खाजगी विकासकांचे जवळ चार हजार एकशे अडुसष्ट घरे आहेत आणि जवळजवळ टोटल सहा हजार एकशे शहाऐंशी घरे ही टोटल घरे उपलब्ध केलेली आहेत. त्याच्यापैकी जे काही चार हजार एकशे अडुसष्ट घरे आहेत ही फक्त आणि फक्त खाजगी विकासकांचे आहेत, पंधरा आणि वीस टक्के समा-, सर्वसमावेशक योजनेतील आहेत. तर नेमकं कोणत्या योजनेसाठी किती घरे आहेत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर आता पहा मित्रांनो, कोणत्या योजनेत एकूण किती घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. वीस टक्के सर्वसमावेशक योजना अर्थातच खाजगी विकासकांची काही योजना आहे, पंधरा टक्के आणि वीस टक्के खाजगी विकासकांची काही योजना आहे मित्रांनो, तर त्या अंतर्गत तीन हजार तीनशे बावीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत एक हजार सहाशे त्र्याऐंशी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दोनशे नव्याण्णव घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी एकूण सहा हजार एकशे अडुसष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
तर नेमकं तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती घरे आहेत. यानंतर आपण वेळापत्रक पाहूया की नेमकं यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख काय आहे, तुम्हाला, अ, पैसे कधी भरायचे आहेत, अनामत रक्कम कधीपर्यंत भरायची, हे वेळापत्रक पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
आता पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही योजनेचं वेळापत्रक तुम्ही पाहू शकता. वेळापत्रक अशा प्रकारचं आहे. तर या ठिकाणी सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी, अ, साडेबारा वाजल्यापासून. ऑनलाईन अनामत रक्कम स्वीकृती सुरुवात झालेली आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून तीस मिनिटापासून.
सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आणि वेळ अतिशय महत्त्वाची मित्रांनो. लास्ट डेट आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन रक्कम अर्थातच अना अनामत रक्कम स्वीकृती दिनांक आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. बँकेमध्ये एन ई एफ टी किंवा आर टी जी द्वारे अनामत रक्कम भरायची असेल तर अंतिम दिनांक आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी प्रसिद्धी फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट, पहिली चेकलिस्ट लागणार आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजता. दावे हरकत दाखल करण्याचा अंतिम दिनांक, या यादी संदर्भात काही दावे असतील फर्स्ट ड्राफ्ट लिस्टबाबत तर तुम्हाला काही दावे असतील, ऑब्जेक्शन असतील, तुमचं नाव आलं असेल आलं नसेल किंवा काही मिस्टेक असेल तर ते तुम्ही करेक्शन करू शकता. त्यासाठीची अंतिम दिनांक आहे मित्रांनो तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजेपर्यंत. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या यादीची अंतिम प्रसिद्ध प्रसिद्धी म्हणजे फायनल ड्राफ्ट लिस्ट, अंतिम प्रारूप यादी लागणार आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. सोडत अतिशय महत्त्वाचे की लॉटरी कधी होणार आहे, तर लॉटरी होणार आहे मित्रांनो एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजताची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आणि यशस्वी अर्जदारांची नावे संकेतस्थळ
प्रसिद्ध करणे म्हणजे ज्यांना या लॉटरीत घरे लागतील त्यांची नावे प्रसिद्ध केली जाणार आहेत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. तर एकंदरीत तुम्हाला वेळापत्रक समजलं असेल मित्रांनो. आता यानंतरचं अतिशय महत्त्वाचं आहे म्हणजे या योजनेसाठी उत्पन्नाची मर्यादा काय आहे, कारण अनेकदा प्रश्न केला जातो की सर उत्पन्नाची मर्यादा ही वेगवेगळी आहे, महाराष्ट्रासाठी वेगळी आहे, महानगरासाठी वेगळी आहे, नेमकं काय प्रकार आहे, नेमकं उत्पन्नाची अट कोणत्या ठिकाणी किती आहे आणि या लॉटरीसाठी उत्पन्नाची अट काय आहे हे सुद्धा पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून.
आता नेमका उत्पन्नाची मर्यादा किती आहे हे पाहते पाहतोय आपण मित्रांनो. या ठिकाणी बघा, उत्पन्नाची मर्यादा पहिला गट आहे अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू एस. आता ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी दोन प्रकारचे उत्पन्न उत्पन्न मर्यादा आहेत. पहिली आहे महा मुंबई महानगर म्हणजे एम एम आर डी क्षेत्र असेल किंवा ज्या ठिकाणी दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे अशा शहरातील लोकसंख्या आणि उर्वरित महाराष्ट्रातील जे काही ठिकाण आहे त्या क्षेत्रातील उत्पन्नाची अट. तर पहिल्या अत्यल्प उत्पन्न गटाला एम एम आर अर्थातच महानगर क्षेत्रातील मर्यादा मर्यादा आहे मित्रांनो सहा लाखापर्यंत आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी उत्पन्न मर्यादा आहे चार लाख पन्नास हजारापर्यंत. दुसरं आहे अल्प उत्पन्न गट एल आय जी, त्याची मर्यादा आहे शहर शहरी भागामध्ये नऊ लाखापर्यंत आणि ग्रामीण भागामध्ये उर्वरित महाराष्ट्रामध्ये तुमची त्याची उत्पन्नाची मर्यादा आहे सात लाख पन्नास हजारापर्यंत. मध्यम उत्पन्न गट अर्थातच एम आय जीसाठीची जे काही एम एम आर डी क्षेत्रामध्ये महानगर क्षेत्रामधील उत्पन्नाची मर्यादा आहे बारा लाखापर्यंत कमीत कमी आणि जे काही उर्वरित महाराष्ट्रातील उत्पन्नाची मर्यादा आहे ती आहे बारा लाखापर्यंत, त्याचा काहीच बदल करण्यात आलेला नाही. आणि उच्च उत्पन्न गटाला बारा लाखाच्या वर कितीही जरी उत्पन्नाची अट असेल, उत्पन्न असेल म्हणजे बारा लाखाच्या जास्त, मग त्याला कमाल मर्यादा नाही, म्हणजे ते सगळे अर्ज जरी उच्च उत्पन्न गटासाठी बारा लाखापेक्षा जास्त अर्ज उत्पन्न असणं अतिशय आवश्यक आहे.
करू शकतात.
पण या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी म्हाडाने सांगितलेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही या ठिकाणी जे काही उर्वरित महाराष्ट्र दिलेलं आहे, म्हणजे त्या त्या क्षेत्रात ज्या क्षेत्रामध्ये ती योजना आहे त्या योजनेसाठी हा हे हा नियम लागू असणार आहे. समजा तुम्ही ग्रामीण भागात राहताय, तुम्ही ग्रामीण भागात राहताय, खेड्यामध्ये राहताय, पण तुम्हाला मुंबईसाठी अर्ज करायचा असेल तर त्या मुंबईसाठीच ही जी काय अना उत्पन्नाची अट आहे ती सहा लाखाची असणार आहे. मग तुम्ही ज्या ठिकाणी ज्या एरियामध्ये ती लॉटरी आलेली आहे, ज्या एरियात ती योजना आलेली आहे त्या एरियासाठी ही अट लागू असणार आहे. म्हणजे तुम्ही ग्रामीण भागात राहताय आणि मुंबईसाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला सहा लाखाची मर्यादा असणं आवश्यक आहे. पण तीच योजना जर एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, जालना जालना जिल्ह्याच्या ठिकाणी आहे किंवा परभणीसारख्या ठिकाणी आहे, औरंगाबादला आहे, तर अशा वेळेस मात्र तुम्हाला चार लाख पन्नास हजार उत्पन्नाची मर्यादा असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो या ठिकाणी दुसरी गोष्ट अधोरेखित करावीशी वाटते आणि ती म्हणजे वरील चारही उत्पन्न गटासाठी किमान मर्यादा निश्चित करण्यात आली नसली तरी अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती ही अत्यल्प आणि अल्पसाठी अर्ज करू शकतात. म्हणजे ई डब्ल्यू एसचा व्यक्ती आहे, ई डब्ल्यू एस आणि एल I जी साठी अर्ज करू शकतो. अल्प उत्पन्न गटासाठी व्यक्ती अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी व्यक्ती अर्ज करू शकतो. म्हणजे तुम्ही तुमचं उत्पन्न अल्प उत्पन्न गटात आहे, एल I जीमध्ये आहे, तर तुम्ही एल I G आणि एम I जीसाठी अर्ज करू शकता. मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. अर्थातच एम I जीतील व्यक्ती हा एम I G आणि एच I G दोन्हीसाठी अर्ज करू शकतो त्याच उत्पन्नाच्या मर्यादेवर. आणि उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे एच I जीचा व्यक्ती हा फक्त एच I जीसाठीच अर्ज करू शकतो. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, पंतप्रधान आवास योजने योजनेतील सदनिकांसाठी कमाल उत उत्पन्न मर्यादा वार्षिक रुपये तीन लाख इतकी आहे. म्हणजे पी एम ए वायसाठी तीन लाखाची मर्यादा आहे, बाकी सगळ्या याच्यासाठी आपण सांगितलेले आहे तीच मर्यादा लागू असणार आहे.
आता तुम्हाला एकंदरीत उत्पन्नाची अट समजलेली असेल मित्रांनो. आता यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अनामत रक्कम. आता अनामत रक्कम मित्रांनो ही वेगवेगळ्या योजने योजनेसाठी वेगवेगळी आहे. म्हणजे लॉटरीसाठी जे अनामत रक्कम वेगळी आहे आणि जे काही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहे यासाठी जी अनामत रक्कम ही वेगवेगळी आहे. त्याशिवाय अल्प उत्पन्न गटाची वेगळी आहे आणि अत्यल्प उत्पन्न गटाची एम I जीची किंवा एच I जीची ही वेगवेगळी आहे. आता नेमकं तुम्हाला या ठिकाणी लॉटरीसाठी कोणती अनामत रक्कम भरायची आहे, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्यासाठी कोणती अनामत रक्कम भरायची आहे, जे काही पी एम ए आहे त्यासाठी कोण किती अनामत रक्कम भरायची आहे आणि वीस टक्के आणि पंधरा टक्केसाठी किती अनामत रक्कम भरायची आहे हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
आता महत्त्वाचं म्हणजे अनामत रक्कम किती भरायची आहे, तर दोन वेगवेगळ्या योजना आहेत मित्रांनो, दोन वेगवेगळ्या योजनेसाठी वेगवेगळी अनामत रक्कम भरावी लागणार आहे. पहिलं आहे पंधरा टक्के आणि वीस टक्के योजना जे लॉटरीसाठी घरे आहेत अशा योजनेसाठी एकूण अनामत रक्कम किती भरायची आहे, तर अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू साठी तुम्हाला अनामत रक्कम भरायची दहा हजार रुपये आणि अर्जाची किंमत अर्जाची किंमत आहे मित्रांनो जवळजवळ सातशे आठ रुपये, जे असे एकूण दहा हजार सातशे आठ रुपये तुम्हाला ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी भरायचे आहेत. दोस्त दुसऱ्या क्रमांकाचा गट आहे अल्प उत्पन्न गट अर्थातच एल I G. L I जीसाठी अनामत रक्कम आहे वीस रुप वीस हजार रुपये आणि जे काही अर्जाची फीस आहे ती आहे सातशे आठ रुपये, असे एकूण वीस हजार सातशे आठ रुपये तुम्हाला भरायचे आहेत. सातशे आठ रुपये हे विना परतावा असणार आहेत, फक्त वीस हजार रुपयेचे तुम्हाला रिफंड होतील जर लॉटरीत घर नाही लागलं तर.
नंतरचा ग्रुप आहे मध्यम उत्पन्न गट, अर्थातच M I G. M I जीसाठी जी अनामत रक्कम आहे तीस हजार रुपये आणि एकूण तुम्हाला भरायचे तीस हजार सातशे आठ रुपये. उच्च उत्पन्न गट अर्थातच एच आय जीसाठी अनामत रक्कम आहे चाळीस हजार रुपये आणि अर्जासोबत भरायचे तुम्हाला चाळीस हजार सातशे आठ रुपये हे लॉटरीसाठीच्या घरांसाठी आहे मित्रांनो. तर यानंतर दुस-, दुसरं मी सांगितलं की जे, अ, प-, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, प्राधान्य त्यासाठी वेगळी अनामत, अनामत रक्कम भरावी लागणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेसाठी तुम्हाला अत्यल्प उत्पन्न गटासाठी जी अनामत रक्कम आहे पंचवीस हजार रुपये, अल्प उत्पन्न गटासाठी अर्थातच लो एल I जीसाठी आहे पन्नास हजार रुपये, मध्यम उत्पन्न गट अर्थातच एम आय जीसाठी आहे पंच्याहत्तर हजार रुपये आणि उच्च उत्पन्न गटासाठी आहे एच एच आय जीसाठी आहे एक लाख रुपये. म्हणजे ही फक्त फर्स्ट कम फर्स्ट सर्व, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजनेसाठीच लागू असणार आहे.
तर एकंदरीत आपल्याला आता, अ, जे काही अनामत रक्कम आहे त्या संदर्भातली ही माहिती तुम्हाला मिळाली असेल. आता यानंतरचा शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे कागदपत्रांचा, की नेमकं सर या लॉटरीसाठी अर्ज करताना मला कोणती कोणती कागदपत्रे सादर करावी लागतील किंवा बारकोड आहे किंवा जे काही तुमचा संकेत क्रमांक असतील किंवा इतर जे काही डो-, बा-, डाऊट असतील तेही नेमकं कागदपत्रांच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचे ठरतात आणि म्हणून अनेकांचे डॉक्युमेंट्स रिजेक्ट होताना पाहतो मित्रांनो. आणि म्हणून आता मी जे काही लिस्ट दाखवणार आहे त्या लिस्टप्रमाणे तुम्हाला हे डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे आहेत.
आता मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती आहेत व्यवस्थित तुम्ही समजून घ्या मित्रांनो, अनेकांना डाऊट्स असतात. मला आवश्यक कागदपत्रे सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र आहेत. पहिला आहे मित्रांनो आधार कार्ड. जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला पती आणि पत्नी दोघांचंही आधार कार्ड असणं आवश्यक आहे आणि दोन्ही आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक असणं आवश्यक आहे. जर मोबाईल क्रमांक लिंक नसेल, ओ टी पी नसेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. तुम्हाला पहिले तुमच्या आधार कार्डला ल-, मोबाईल नंबर लिंक करून ठेवावा लागेल आणि त्याच्यानंतर कुठे तुम्ही अर्ज करू शकता. दुसरं डॉक्युमेंट्स आहे मित्रांनो पॅन कार्ड. जर तुम्ही विवाहित असाल तर पती आणि पत्नी दोघांचंही पॅन कार्ड लागणार आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचं एकट्याचंच आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागणार आहे. तिसरं आहे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अर्थातच इन्कम सर्टिफिकेट, जे तुम्हाला तहसीलमधून प्राप्त होतं ते तुमच्या नावे असणं आवश्यक आहे. आता हे उत्पन्नाचं जर प्रमाणपत्र असेल तहसीलचं तर एकाच्या नावे असेल तरी चालतं, पती किंवा पत्नी दोघांच्या नावे, अ, असणं गरजेचं नाही. पतीचे असेल तर ते पती आणि पत्नी दोघंही वापरू शकतात. पत्नीच्या नावे उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल ते पती आणि पत्नी दोघंही वापरू शकतात. पण आयकर विवरणपत्र हे दोघांचंही सेपरेट द्यावं लागणार आहे. जर तुमच्याकडे तहसीलचा उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्हाला I T return द्यावं लागणार आहे. दोघांचंही इथे I T return द्यावं लागणार आहे. अर्थात तुम्हाला I T रिटर्नचा पासवर्ड हा MHADAचा अर्ज करताना एंटर करावा लागणार आहे. तुमची इन्कम, तुमचं बाकीची ऑटोमॅटिक माहिती ही स्कॅन केली जाईल. दुस-, ती चौथा आहे मित्रांनो वय व अधिवास प्रमाणपत्र. आता लक्षात घ्या, एज अँड डोमिसाईल सर्टिफिकेट, तर वय व अधिवास प्रमाणपत्र जे आहे ते दोन हजार अठराच्या नंतरचं असणं आवश्यक आहे, जुनं चालणार नाही. आता नवीन अर्थ अठराच्या नंतरचं पाहिजे, ज्याला बारकोड असतो तेच तुम्हाला सादर करावं लागणार आहे. जुनं असेल तर ते रिजेक्ट होणार आहे. पाचवा आहे जात प्रमाणपत्र. जर तुम्ही सामाजिक प्रवर्गामध्ये असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. S C, S T, N T आणि डी टी चार प्रवर्गात जे सामाजिक प्रवर्ग आहेत त्यासाठीच हे जात प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे.
जात वैधता प्रमाणपत्र. जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल असल्यास तुम्ही सादर करू शकता, नसेल तर नंतर पुढे चालून तुम्हाला ते करायचं आहे. म्हाडाकडून लेटर घेऊन पुढची प्रोसेस तुम्हाला पूर्ण करून जात वैधता प्रमाणपत्र द्यायचं आहे. जर तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र तुम्ही मुदतीत दिलं नाही तर तुमचं घर हे रद्द होणार आहे. आणि सातवं आहे मित्रांनो विशेष प्रवर्ग, अर्थातच ज्यामध्ये अंध व अपंग व्यक्ती आहेत, फिजिकली हँडिकॅप ज्याला म्हणतो आपण, किंवा फ्रीडम फायटर आहेत, जे स्वातंत्र्य सैनिक आहेत, आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत, एम एल ए आहेत, एम पी आहेत, जे फ्रीडम फायटर आहेत, अशा वेगवेगळ्या योजनेतील जे कोणी विशेष प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी हे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो या कागदपत्राव्यतिरिक्त इतर काही बाबी महत्त्वाच्या आहेत त्याही मी तुम्हाला दाखवतो. इतर बाबी म्हणजे त्याच्यावर तुमचं पहिला आहे की मोबाईल क्रमांक, तुमच्याकडे मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे, तो आधारशी लिंक असावा, त्याशिवाय तो ॲक्टिवेट असणं आवश्यक आहे, चालू असणं आवश्यक आहे, कारण या मोबाईल नंबरला ओ टी पीद्वारे व्हेरीफाय केलं जाणार आहे. दुसरा आहे ईमेल I D, तुमच्याकडे तुमचा ईमेल I D, अधिकृत ईमेल I D असणं आवश्यक आहे, त्यावर सुद्धा ओ टी पी तुम्हाला ओ टी पीद्वारे तुम्ही ईमेल I D verify केला जाणार आहे. तिसरं आहे बँक तपशील. एखादा अर्जदार अर्ज करत असेल तर रिफंडसाठी त्याला त्याच्या बँकेचे तपशील देणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला त्या बँकेचे तपशील व्यतिरिक्त कॅन्सल चेक किंवा पासबुकची प्रत अपलोड करावी लागणार आहे. बँकेच्या खाते तपशीलमध्ये तुम्हाला काय लागणार आहे, तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर, तो री परत री एंट्री करायचा लागेल, तुमचं खातेदाराचं नाव आणि I F C क्रमांक हे तुम्हाला, आणि त्याशिवाय नोट जे काही कॅन्सल चेक किंवा पासबुक आहे ते तिथे तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. म्हणजे चार बाबीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. यानंतर अतिशय महत्त्वाची माहिती मित्रांनो, आधार कार्ड आणि पॅन कार्ड वरील जे काही नाव आहे, म्हणजे आधार कार्डचं नाव आणि पॅन कार्डचं नाव आणि जन्मतारीख हे सारखीच असायला हवी, अन्यथा अर्ज करता येणार ते व्हेरीफाय होणार नाही. म्हणजे डिजी लॉकरमध्ये तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड डिजी लॉकरमध्ये व्हेरिफिकेशन करून ठेवा, जेणेकरून तुमची वेळेवर धावपळ होणार नाही. आणि म्हणून सांगतोय पॅन कार्डचं स्पेलिंग, आधारचं स्पेलिंग, पॅन कार्डचे date of date of birth, आधारचं date of birth, पती आणि पत्नी दोघांचंही सारखं असणं म्हणजे मॅच होणं आवश्यक आहे. नामनिर्देशित व्यक्तीचा तपशील. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला नॉमिनेशनसाठी तुम्हाला कोणत्यातरी व्यक्तीचं नाव द्यावं लागतं. समजा जर पती अर्ज करत असेल तर पत्नीचं तुम्ही नॉमिन नॉमिनेशन देऊ शकता, किंवा पत्नी अर्ज करत असेल तर पतीचं तुम्ही नॉमिनेशन देऊ शकता, किंवा जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या आई किंवा वडिलांचं नॉमिन तिथे नामनिर्देशन करू शकता. पण त्यासाठी त्यांचे डिटेल आवश्यक आहे. त्यांचे डिटेल म्हणजे त्यांचं नाव, त्यांच्यासोबत काय रिलेशन आहे, त्याचा मोबाईल क्रमांक आणि त्यांचा ईमेल I D, हे चार बाबी आपल्याला या ठिकाणी तिथे एंटर करणं महत्त्वाचं ठरतं आणि म्हणून ह्या बाबीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
तर एकंदरीत तुम्हाला या लॉटरीसाठी आवश्यक डॉक्युमेंट समजले असेल, आवश्यक कागदपत्राची यादी तुम्हाला समजली असेल मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही आम्ही शेड्यूल सांगितलं, जो काही व्हिडिओमध्ये सांगितलं तो एक आम्ही संक्षिप्त आढावा घेण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. आता अनेक जण म्हणतील की सर तुम्ही साईट व्हिजिट करा, आम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवा किंवा जे काही टॉप टेन आहे, टॉप फाय आहे असे बघा. तर प्लीज मित्रांनो टॉप फाय संदर्भात निदान येणारे पंधरा दिवस तरी तुम्ही काहीही विचारू नका, कारण जोपर्यंत आम्ही जाऊन प्रत्यक्ष खात्री करणार नाही, जोपर्यंत आमचे प्रतिनिधी जाऊन खात्री करणार नाहीत तोपर्यंत आम्ही ठामपणे सांगू शकत नाही की कोणतं लोकेशन कोणत्या लोकांसाठी टॉप फाय असू शकतं. आणि म्हणून थोडे दिवस तुम्ही प्रतीक्षा करा. काही दिवस फक्त तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून ठेवा, पेमेंट नका करू. म्हणून तुम्हाला टॉप फायची किंवा टॉप टेनची सुद्धा आम्ही लवकरच लोकेशन घेऊन आहोत आणि साईट व्हिजिट करून तेथील माहितीसुद्धा आम्ही ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करून संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. तुर्त या लॉटरीसाठी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला साईट आहे H T T P S hash slash housing dot MHADA dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.